आणि जिकडून तिकडून जर वाकाडला तर लांबडाला 1-1.5 तास असा कळ नाही.
अच्छा. हा.
डायरेक्ट असं वडावं लागेल त्याला, खूप असं वडावं लागेल.
हां, नाही, पायाला आता मी जे करेन ते पायाचं व्यवस्थित तुम्ही त्याला सरळ वाकवायचं.
आता असं हलका, आता हलका झाला म्हणजे एकदम नाही तर ना असं म्हणजे मला त्याला असं पूर्ण अशी लचक घेतल्याशिवाय मला पुढं पायच उचलता येईल.
या. अच्छा,
फरक पडून गेला ना लय.
आधी चालू ठेवायचं तुम्ही. या. थोडं म्हातार नाही झालो आपण. चला, जिन्यावर जाता जा, जिन्यावर जिना चढून दाखवायचं.
आणि पायानं म्हातारी.
नाही नाही, जा जिना चढून दाखवा. घे जिना धरता, बिना हात लावता, बिना दोघं दोघं पायाने, दोघं पायाने, मोकळं मोकळं होईल होईल होईल. नाही, हात नाही लावायचं. घ्या ना, घ्या मोठा श्वास घ्या. हा, घ्या मोठा श्वास. अरे वा, पहिला दिवशी आहे, ठीक आहे. हा, थोडं पहिल्यापेक्षा कळ कमी येते ना.
हा, कळ कमी.
हा, आता
धरल्याशिवाय चालताच येई नाही मला.
हा.
पहिलेच अगोदर उभं राहायचं, अगोदर असं दाखवायचं.
नाही, ते डोक्यातून भीती काढायची. आता चालता आला ना आणि लंगडत चालणं बंद करायचं आता. हा, या इकडे, मला आखूड बसून दाखवा. हा, इकडे बघा माझ्याकडे. मग मोकळं बसायचं, दुखलं तरी काही टेन्शन नका घेऊ, मी आहे इथे.
नाही, फरक पडला ना, लय फरक पडला.
बस, बसता येत होतं का याच्या आधी?
नाही तर मला असं बसताच येई नाही, डायरेक्ट हात टेकावा लागे मला.
हा, बसून जायचं बसून. आता बिना हात टेकायचं उठून बघतात का? ये हा, नाही, हा बस.
फरक पडला, फरक पडला.
<laughs> गुडघ्यांवर वजन टाकून आमच्या सारख्याला लवकर असं उठता येत नाही. आपल्याला किती कळ लागते. तुम्ही उठलात या वयात, टेन्शन नाही, एवढा त्रास असताना पण. बसा बसा, वापस बसा, थोडं बसा बिंदास. हा, उठा. अरे वा, मारा जमिनीला पाय मारा जोर जोरात.
सवय ते सवयच लावायची नाही की हात टेकून उठायचं आणि बसायचं.
हा, तिकडचा पण मारा.
असा पाय असा आदळूच दे नाही.
इकडचा पण आपट जरा जरा.
हा, असं बसता येत होतं आधी?
नाही, बसता येत नव्हतं ना.
अच्छा, आता उठून दाखवायचं बिना हात टेकता. ओके.
आता लय फरक पडला मला, माझा माझा हलका जीव वाटतो.
अच्छा, उपचारानंतर उपचार कसा वाटला? ट्रीटमेंट यायला पाहिजे लोकांनी.
एकदम भारी झालं. हो हो, यायलाच पाहिजे.
<laughs> ठीक आहे, काळजी घ्यायची, टेन्शन घ्यायचं नाही.
देवच भेटले असं म्हणायला हरकतच नाहीये.
हां, काही टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास्त व्यवस्थित राहायचं, मोकळं राहायचं है ना.
हं. नाही ना, लय फरक पडला. नाही तर मी इतकी नाराजी होती ना, मला अजिबात नाही आई वय मान, पण आता एकदम म्हणजे मला एकदम फ्री वाटतं.
हां हो. व्यवस्थित, काही नाही. काय वाटलं दादा, पुण्यावरून तू जॉब करतो, तुला काय वाटलं ट्रीटमेंट बघून?
छान आहे ट्रीटमेंट.
अच्छा, बेस्ट वाटलं आईला बघून?
हो, छान.
जिना चढता आला, उतरता आला, सगळ्या गोष्टी करता आल्या तर ना, काही हरकत नाही. पहिला दिवस आहे, हळूहळू फॉलोअप घ्यायचं, व्यवस्थित सगळं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, चलो, thank you.